दशक आणि एकक यांची ओळख. आरू, मला बासष्ट संख्या दाखव. बासष्ट. हा, त्यातलं दशक कोणतं आहे पिल्लू?
सहा दशक दोन एकक.
हा, व्हेरी गुड. त्र्याहत्तर संख्या दाखव आता. त्र्याहत्तर शोधा, शोधा, लवकर लवकर शोधा. त्र्याहत्तर, शाबास, व्हेरी गुड. त्यातलं दशक आणि एकक दाखव.
सात दशक
हम्म आणि तीन.
एकक.
व्हेरी गुड. आरूसाठी टाळ्या वाजवा रे. संख्यांची ओळख. गजू, चाळीस संख्या दाखव. इकडे दाखव माझ्याकडे व्यवस्थित, शाबास. त्यानंतर नव्याण्णव दाखव. नव्याण्णव. एकोणसत्तर. किती आहे ती संख्या दाखवायची, म्हणायचं लगेच घेऊन. किती आहे ती?
एकोणसत्तर.
शाबास. सत्तेचाळीस दाखव. सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, शाबास. त्र्याहत्तर दाखव. त्र्याहत्तर. उलट असं कसं दाखवायलास पिल्लू, समोर कर. त्र्याहत्तर, व्हेरी गुड, शाबास. हा आरू, तू दाखव मला. चोवीस दाखव. छान. किती आहे? हा, पन्नास दाखव. दाखव पिल्लू. हा, शाबास, व्हेरी गुड. बासष्ट दाखव आता मला. बासष्ट, शाबास. नव्याण्णव, नव्याण्णव, व्हेरी गुड. त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, शाबास. आरू, त्यातलं मला दशक आणि एकक दाखव. दशक कोणतं आहे? काय आहे ते? सात दशक. आणि तीन काय आहेत?
एकक.
शाबास, व्हेरी गुड.